आज भारतीय भांडवली बाजार जवळपास 3,250 अंकांनी घसरला. गेले 2-3 दिवस जी अपेक्षा व्यक्त केली जात होती, भीती व्यक्त केली जात होती, ती आज पूर्णपणे खरी ठरली. आणि गेले 2-3 दिवस ज्यांना वाटत होतं की अमेरिकेचं आव्हान तितकं काही आपल्यासाठी गंभीर नाही आहे, हे आज असत्य ठरलं. सातत्याने Loksatta ट्रम्प निवडून येण्याच्या आधीपासून आणि आल्यानंतरही कुठली आर्थिक आव्हानं जगासमोर आणि अर्थातच आपल्यासमोर आहेत याविषयी भूमिका घेत आलेला आहे. म्हणजे ती दुर्दैवाने खरी ठरतात आहेतच, पण त्याचबरोबरीनं अगली बार ट्रम्प सरकार याचा जो एक उन्माद होता आणि अनेकांना वाटत होतं की डोनाल्ड ट्रम्प हे तर काय भारताच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत, आपल्याला काही करणार नाहीत, आपल्यासाठी जरा छान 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 वातावरण असेल, त्यांना आता आपली विचारधारा किती चुकीची होती हे लक्षात येईल. हा मुद्दा कोण बरोबर कोण चूक इतका पुरताच मर्यादित नाही. याचं कारण असं की याच्यामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिरता पूर्णपणे पणाला लागलेली आहे. सर्व तज्ज्ञ, जगातले सर्व तज्ज्ञ सातत्याने सांगत होते की ही आयात कराची कल्पना ही चुकीची आहे, कारण आयात कर लावणं हा इतका अमेरिकेसारख्या देशाने असा संरक्षणवादी दृष्टिकोन घेणं हे पूर्णतः चुकीचं आहे. याचं कारण असं की जगामध्ये काही देश उत्पादक आहेत जिथे स्वस्त कामगार, उच्च तंत्रशिक्षित, स्वस्तात मिळणारं मनुष्यबळ, पायाभूत सुविधा, त्या देशांची गरज, यामुळे उत्पादन करणं सोपं जातं, स्वस्त जातं आणि कंपन्यांसाठी सोयीचं असतं. त्याच वेळेला काही देश हे ग्राहक आहेत किंवा सेवा देणारे देश आहेत. उदाहरणार्थ अमेरिका. आता ॲपल फोन भले भारतामध्ये बनत असेल, पण ॲपलच्या फोनची रचना आणि त्याची जी सगळी मांडणी आहे ही अमेरिकेमध्ये होत असते. त्यामुळे ह्या असा हिशोब करणं म्हणजे साधं उदाहरण द्यायचं झालं तर गावच्या एखाद्या श्रीमंत धनाढ्य व्यक्तीकडे एखादा गवळी दूध घालत असेल, रोज सकाळी दुधाचा रतीब घालत असेल, तर त्या श्रीमंतांनी त्याला आक्षेप घ्यावा का, तुझ्याकडून आम्ही रोज सकाळी दूध घेतो, तू आमच्याकडून काय घेतोस? हे जितका युक्तिवाद हा इतका हास्यास्पद होईल ना, तितकं ट्रम्प यांचं हे जे म्हणणं आहे ते हास्यास्पद आहे. कारण काही लाख कोटी रुपयांचा व्यापार तुटीचा अमेरिकेवरती भर आहे असं ते सांगत असतात. त्याच वेळेला जगातल्या अनेक देशांमध्ये सेवा कराचा म्हणजे ज्या सर्व्हिसेस म्हणतात त्या अमेरिकेच्या घेतलेल्या असतात, त्याचा त्या त्या तुटीचा भार आहे. त्यामुळे ती तूट विरुद्ध ही तूट अशा पद्धतीनं जग कधी चालत नाही. आणि ही जी एक अल्पशिक्षित नेत्यांचा हा जो एक वर्ग आहे, हा स्वतःलाच सगळं समजतं आणि सगळे तज्ज्ञ मूर्ख आहेत या पद्धतीनं तो वागत असतो. त्याचं प्रत्यंतर ते तसं केलं की काय होतं हे अमेरिकेमध्ये जे सुरू आहे त्याच्यामधनं दिसतं. 2 तारखेपासून हे नवीन व्यापार कराचे दर अस्तित्वात आले. 3 तारखेपासून अमेरिकेचा बाजार कोसळत आलेला आहे. $6 ट्रिलियन इतक्या प्रमाणावरती हे जे बाजारपेठीय मूल्य असतं ते धुपलं गेलेलं आहे. म्हणजे $6 ट्रिलियन म्हणजे साधारण 6 लाख कोटी डॉलर. आता त्याचे रुपयात त्यांना कोणाचं गणित चांगलं आहे त्यांनी हा करून बघावा. म्हणजे भारतीय बाजारपेठेचा एकंदर आकार जितका आहे त्याच्या दीडपट नुकसान अमेरिकेने केवळ 2 ते 3 दिवसात सहन केलेलं आहे. कारण का तर भांडवली बाजार धुपला. आजसुद्धा आशियाई बाजारपेठ हा पूर्णपणे गडगडलेल्या अवस्थेत आहे. जपानमध्ये तसं झालेलं आहे, निकेई इंडेक्स तसा झालेला आहे, सिंगापूरमध्ये तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे भारतावरती याचा परिणाम होणार नाही असा मानणारा एक जो वर्ग होता तो किती अज्ञानात सुखी होता हे याच्यावरनं दिसतंय. आणि ते अज्ञान दूर झाल्यानंतर जी प्रतिक्रिया म्हणजे काय यासाठी आपल्याला 2 उदाहरणं बघावे लागतील. एक म्हणजे अमेरिकेमध्ये प्रचंड प्रमाणावर झालेली निदर्शनं. हा कालचा रविवार हा त्यासाठी अनेक जणांनी हाक दिलेली होती, ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणाविरोधातली निदर्शनं. आणि ही आर्थिक धोरणं का अमेरिकनांना टोचायला लागलेली आहेत याचं कारण निवडणुकीमध्ये ट्रम्प सत्तेवर आले ते अधिक अमेरिकनांना अधिक आनंददायी किंवा त्यांचं जीवन सुखकर करणारी अर्थव्यवस्था आपण आणू, तुमचा जो काही नफा असेल किंवा तुमचे जे काही उत्पन्न असेल ते आपण आल्यावर कित्येक पटीने वाढेल, अशा पद्धतीनं अमेरिकेला अमेरिकी नागरिकांना ट्रम्प यांनी आश्वासन दिलेली होती. काही जणांना ते म्हणजे तुलना करू शकतील काही जण की म्हणजे ट्रम्प यांनी अमेरिकेला अच्छे दिनाचं आश्वासन दिलं होतं असं काही जण त्यातनं अर्थ काढूही शकतील. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की तसं काहीही होताना दिसत नाही आहे. म्हणून अमेरिकेतला एक मोठा वर्ग प्रक्षुब्ध झालेला आहे आणि हजारोनी लाखोनी निदर्शनं काल अमेरिकेच्या महत्त्वाच्या शहरांमध्ये झाली. युरोपमध्येही ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांविरोधात निदर्शनं व्हायला लागलेली आहेत. त्याच्याबरोबरीनं दुसरा जो एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा आपल्यासारख्या देशाने, तो म्हणजे सिंगापूरच्या पंतप्रधानांनी काल जनतेला केलेलं मार्गदर्शन. ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांमुळे काय काय होऊ शकतं आणि एकंदर जागतिक अर्थव्यवस्थेचा डोलारा कसा संकटात येऊ शकतो हे अत्यंत प्रामाणिकपणे सिंगापूरच्या पंतप्रधानांनी राष्ट्रीय वाहिनीवरून जनतेला मार्गदर्शन केलं. हे दोन मुद्दे महत्त्वाचे अशासाठी की एका बाजूला जे नेतृत्व करणारे आहेत ते या वास्तवाला भिडतायत, दुसऱ्या बाजूला जी जनता आहे ती रस्त्यावर येऊ लागलेली आहे. आणि या दोन समीकरणांचा अर्थ असा की नेत्यांपासनं ते कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनाच या आर्थिक आव्हानाचा फटका आणि त्याचं गांभीर्य हे त्यांना आता कळायला लागलेलं आहे. मग याच्या पुढे काय, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा. याचं कारण असं की रघुराम राजन यांच्यापासनं ते जगातल्या अन्य महत्त्वाच्या अर्थवेत्यांपर्यंत अनेक जणांनी मंदीचा धोका व्यक्त केलेला आहे. ट्रम्प यांची आर्थिक धोरणं अशीच राहिली म्हणजे भारतासारख्या देशांमध्ये तर त्यांनी 10% सरसकट सगळ्यांना आयात कर लावलेला आहे. त्याच्या बरोबरीनं देशांनुसार हा कर बदलत जाणार आहे. म्हणजे आपल्याला 10%, 26% आहे, चीनसारख्या देशाला तो 35% आहे, व्हिएतनामसारख्या देशाला तो 45% आहे, संपूर्ण युरोपीय बाजारपेठेला तो 20% आकारला जाणार आहे. याचा अर्थ या इथे सगळ्या ठिकाणी उत्पादनं जी तयार होतात ती अमेरिकेत ज्यावेळेला विकायला जातील तेव्हा त्यांना त्या त्या प्रमाणात कर आकारला जाईल. तर याला अर्थातच ट्रम्प यांचं म्हणणं आहे की त्या देशात तितका कर आकारला जातो, तर तुम्ही जितका आकारता तितका आम्ही पण आकारणार. हा अर्थशास्त्राचा हास्यास्पद युक्तिवाद त्यांच्याकडून केला जातोय. पण आता सध्याचा काळ हा अशा हास्यास्पद युक्तिवादांचाच आहे असं म्हणायला हवं. टर्कीसारखा देश जो अत्यंत संपन्न होता, 38% इतकी चलनवाढ त्या देशामध्ये आहे. तो देश आर्थिक संकटामध्ये आहे. पण टर्की असेल, रशिया असेल, हे सगळे देशांचे जे नेते आहेत ते एका मोठ्या बुडबुड्याकडे आपल्या देशातल्या नागरिकांना घेऊन जात आहेत आणि तो बुडबुडा ज्यावेळेला अंतिमपणे फुटेल त्यावेळेला संपूर्ण जगच आर्थिक संकटात येईल असं म्हणायला हवं. आणि हा आर्थिक बुडबुडा त्यांनी तसा कसा तयार केला आहे, तर अख्खं जग आपल्यावरती अन्याय करणार आहे. म्हणजे विशेषतः ट्रम्प यांचं जर तुम्ही उदाहरण बघितलं तर अख्खं जग अमेरिकेला लुटतंय आणि आत्तापर्यंतच्या राजकारण्यांनी अमेरिकेचं भलं पाहिलं नाही, त्यांनी स्वतःचे खिसे भरले आणि अमेरिकेचं रक्षण करायचं असेल तर मीच तुमच्यासमोर योग्य व्यक्ती आहे आणि मीच ते करू शकतो, म्हणून मी म्हणजे ट्रम्प या अर्थाने त्यांनी काय केलं तर अमेरिकेत येणाऱ्या उत्पादनांना मोठ्या कराच्या ओझ्याखाली आणलं. Billions of billions of dollars have started flowing in US असं ट्रम्प म्हणाले. हे त्यांना कुठे दिसले, म्हणजे मनातल्या मनात दिसले ते त्यांनी मोजले, असं काही झालं काय, हा तपशील काहीच माहिती नाही आहे. पण 2 तारखेपासून काही कर अंमलात आले, ते 10% आहेत ते. आणि जे रेसिप्रोकल तोडीस तोड जी कर व्यवस्था त्यांनी सांगितलेली आहे ती परवापासून, बुधवारपासून म्हणजे 9 तारखेपासून अंमलात येईल. अशा वेळेला सर्व देश अमेरिकेला वस्तू विकायच्या की नाही अशी खबरदारी घेत असताना अमेरिकेचे अध्यक्ष मात्र म्हणतायत की billions and billions of dollars हे अमेरिकेमध्ये येत आहेत. तर ते खरोखर येत असतील तर ते त्यांना ते लखलाभ हो, कारण आता पंचायत अशी झालेली आहे की अमेरिकेकडून काय घ्यायचं आणि अमेरिकेला काय विकायचं याची भीती जगभरातल्या सगळ्या उत्पादकांना बसलेली आहे. आणि त्यांच्याच मतानुसार, अमेरिकेच्याच सरकारच्या प्रवक्त्याने दिलेल्या मतानुसार 50 देश ते म्हणतात की आमच्याशी आता वैयक्तिक पातळीवरती कर व्यवहार आणि त्याची नव्याने रचना करण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्या देशाचे व्यापार मंत्री तर असं म्हणाले की अमेरिकेने जे केलं ते मुकाट सहन करा, तुम्हीही तसंच अमेरिकेवरती कर लावायला गेलात तर ह्याच्यातनं एक दुष्ट साखळी तयार होईल आणि जगाची अर्थव्यवस्था संकटात येईल. म्हणजे आम्ही वेड्यासारखं वागू ते वागणारच, पण ते तुम्ही सहन करा, तुम्ही त्याला तसंच वेड्यासारखं वागून प्रत्युत्तर देऊ नका, असा त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. मला असं वाटतं की यामुळे दुसरं काहीही होणार नाही आहे. सगळे मिळून <laughs> आपण अर्थव्यवहाराचा जो हा खेळ आहे तो पूर्णपणे बुडवू अशीच यांची मानसिकता दिसते. त्याचं त्यांना गांभीर्य नाही आहे. जवळपास 80-90 वर्ष जगाला लागली एक जागतिक अर्थव्यवस्था, ज्याला वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणतात, जागतिक व्यापार संघटनेच्या मार्फत एक काही एक शिस्त आणण्यासाठी 90 वर्ष गेली. ती सगळी 90 वर्षांची म्हणजे दुसऱ्या महायुद्धापासून पुढपर्यंत हा सगळा संघर्ष हा असाच आहे. जागतिक बँकेची स्थापना असेल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना असेल, आणि तिथपासनं मग हे सगळे प्रयत्न सुरू झाले की जगाची म्हणून एक काहीतरी व्यापार संघटना असावी. त्याच्यातनं मग तो गॅट करार आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल. हे सगळं करता करता इतकी वर्ष गेल्यानंतर आता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे येत आहेत आणि एका क्षणात ते सगळं विस्कटून टाकतायत. याच्यामुळे अमेरिका किती श्रीमंत होईल हे कोणालाच सांगता येत नाही. कदाचित अमेरिकेलाच याचा सगळ्यात मोठा फटका बसेल, कारण साहजिकच आहे, ती बाजारपेठ आहे, म्हणजे खरेदी करणाऱ्यांची बाजारपेठ आहे, तर तिथली उत्पादनं महाग झाली तर लोकं अर्थातच मग ती उत्पादनं घेणार नाहीत. मग यांना अमेरिकेमध्ये सुद्धा ट्रम्प यांना सुद्धा म्हणजे एकेकाळी आपल्या रुपयाच्या घसरत्या मूल्याची जशी चिंता होती तशी चिंता ट्रम्प यांना पण आहे. त्यांना डॉलर अत्यंत मजबूत करायचा आहे. डॉलर आत्ताच मजबूत आहे, पण तो अधिक मजबूत केला तर त्या देशातल्या आयात निर्यात व्यापारावरती अत्यंत गंभीर परिणाम होईल, याचं त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. पण त्यांना मी डॉलर मजबूत करून दाखवला एवढं त्यांना श्रेय घ्यायचं आहे, परिणाम काहीही होत अशी त्यांची एकंदर धारणा दिसते. त्यामुळे हे जर असंच सुरू राहिलं तर हे जे अर्थतज्ञ मत व्यक्त करतायत त्या मताच्या दिशेने जगाची अर्थव्यवस्था जाईल का हा प्रश्न पडतो आणि ती दिशा आहे मंदीची दिशा. म्हणजे हे सगळं सुरू आहे हे आपल्याला हळूहळू हळू मंदीच्या दिशेकडे घेऊन जाईल का हा प्रश्न पडतो. कारण जे बाजारपेठ आज घसरत असताना ट्रम्प यांना तिकडे त्यावर प्रतिक्रिया व्यक्त विचारली गेली त्यांना, ते म्हणाले बाजारपेठेचं मला काही म्हणजे सांगायचं काही गरज नाही, लोकांनी हे सगळं कळ काढावी आणि अंतिमतः ह्याच्यामध्ये सगळ्यांचंच भलं आहे. ते अंतिमतः म्हणजे लॉर्ड केन्सचं खूप सुंदर वाक्य, अंतिमतः सगळे, in the long run everyone is dead, अशा अर्थाचं त्यांचं वाक्य आहे. तर अंतिमतः म्हणजे किती अंतिमतः, ही नेते मंडळी दीर्घकालात याचे फायदे दिसतील वगैरे असे चातुर्याची विधानं करतात, पण दीर्घकाळ म्हणजे किती, 5 वर्ष, 10 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष, याचं काहीही सांगत नाहीत. म्हणजे आपण हा प्रकार अनेक नेत्यांकडून अनुभवलेला आहे. तर अशा वेळी हे जे सगळं काही सुरू आहे ते मला असं वाटतं मंदीच्या दिशेने घेऊन जगाला जाईल आणि साधारण अर्धा ते 1% भारताचा हा जो राष्ट्रीय आपला सकल राष्ट्रीय उत्पन्नाचा जो दर आहे त्याच्यात 1% जवळपास फरक पडू शकेल. आधीच आपण 6.3, 6.5% आसपास लडखळत पोचतोय. हे व्यापारयुद्ध असंच सुरू झालं तर भारताला याची किंमत अतिशय मोठ्या प्रमाणावरती मोजावी लागेल आणि मग आता तरी लोकांना अगली बार ट्रम्प सरकार हे म्हणायचं धारिष्ट्य राहणार नाही.